नमस्कार मित्रांनो, मी दादाराव राठोड तुमच्यासाठी एक नवीन अद्रकीच्या संदर्भात व्हिडिओ बनवत आहोत. लागवडीनंतर 20 दिवस झालेला हा प्लॉट आहे. 20 दिवसानंतर प्लॉटची पोझिशन कशी असते हे आपण तुम्हाला सांगत आहे आणि ती जमिनीमध्ये कसं दिसणार आहे याबद्दल तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे. मित्रांनो, चॅनल एक सुपर आहे आपला, सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि माझं व्हिडिओ लोकांपर्यंत पोहोचवा. Agro doctor या नावानं आपला व्हिडिओ आहे. आपली माहिती ही 100% खात्रीशीर ही पूर्णपणे खरी आणि योग्य ती माहिती देणारा व्हिडिओ असतो. त्यामुळे लाईक आणि सबस्क्राईब करणं विसरू नका. शेअर करा, मित्रांना पाठवा, जेणेकरून योग्य माहिती जाईल. मित्रांनो बघा, 20 दिवसाचा हा प्लॉट आहे आणि या प्लॉटमध्ये बघा तुम्हाला तण फक्त फार थोड्या प्रमाणात दिसत आहे आणि ही जे जमीन आहे ती थोडा मुरूम आहे, माती पण आहे आणि एकदम वापसा कंडिशन आणणारी आहे. अशा ठिकाणी आल्याचं उत्पन्न चांगल्या पद्धतीचं आणि आवरेज बसणारं होत असते. आवरेज अशा जमिनीमध्ये जास्त निघत असते. वापसा कंडिशन असली की अद्रकीची वाढ वगैरे जोमान चालत असते. मित्रांनो बघा, आपण आता काय करूया, 20 दिवसानंतर अद्रकीत जमिनीमध्ये काय पोझिशन असते, मुळ्या कशा फुटलेल्या असतात, डोळे कसे काढलेले असते हे बघूया. तर बघा मित्रांनो, आपण एक ठिकाणी उकरूया आणि तो खडा जो अद्रकीचा तुकडा आहे तो उघडा करू. हे बघा मित्रांनो, उघडा केलेला आहे. या ठिकाणी बघा किती छान अशा मुळ्या याला फुटलेल्या आहे. 20 दिवसाचा प्लॉट आहे. अशा पद्धतीने मुळ्या फुटलेल्या पाहिजे तरच ती योग्य अशी वाढ होत आहे असं समजावं. हे बघा, इथलाच डोळा आहे. हे बघा, यालासुद्धा तसंच आहे. खड्याचं अंतर बघा. अशा पद्धतीने जर पोझिशन चालू असली तर योग्य पोझिशन चालू आहे, योग्य त्याचं वाढ वगैरे चालू आहे असं समजावं. खडा एकदम टणक आहे. पहा मित्रांनो, अशा पद्धतीने तुमचं पण अद्रक असायला पाहिजे. चला, धन्यवाद मित्रांनो. पुढचा व्हिडिओ पुढं बघूया.